अंजे, हे भामटे लोक होय. जाय घरात पटकन ये, मोठा दांडू घेऊन ये. यायले झोडपे देते मी आता. या मामी अशा काऊन बोलू राहिल्या हे पाहायसाठी व्हिडिओ शेवट लोक पाहायचा, तरीच तुम्हाला समजीन की ह्या अशा काऊन म्हणू राहिल्या. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा हा व्हिडिओ शेवट लोक नक्की पहा. उलचाक व्हिडिओ पाहता, बंद करता, मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवट लोक पाहास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. आणि जो जो बी हा व्हिडिओ पाहीन त्या प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा, व्हिडिओ लाईक करा ना. लयच कमी लाईक करू राहिले तुम्ही, पटापट लाईक करा. आणि हा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही दररोज आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
घ्या फळे, फळे घ्या फळे. अरे घेता विकत का वाटू फुकट? घ्या फळे. घर झाडाले कामी येते, कोणाले मारायले कामी येते. घ्या फळे. बोला भाऊ, काय देऊ?
आम्हाला 1 किलो साखऱ्या द्या, छटाकभर तेल द्या आणि एक पत्तीचा पुडा द्या.
अबे संतर सोल्या, हे का किराणा दुकान होय का?
तुमचं किराणा दुकान नाही तर फळ्याचं दुकान आहे ना. मग फळ्याच्या दुकानावर माणूस फळेच मागीन ना, टोपल्या मागीन. टोपल्या बी आहे तुमच्याजवळ. मग कायले विचारू राहिले, काय पाहिजे भाऊ?
लयच अगाऊ होय रे तू, कोणाचा होयस तू?
हे भुऱ्या मार खाऊ घालते वाटते. मी काय म्हणतो काका, ते जाऊ द्या, त्याच्याकडे लक्ष नका देऊ. त्याला का नाही मेंदू कमी आहे. मला एक सांगा, हे फळे तुम्ही कसे दिले? हो ले का, लय मोठा प्रश्न होय हा. या माणसानं हे फळे दिले कसे असतील? ते कोंबडीसारखं कोंबडीला अंड्यावर बसवतात तर डालाखाली याले बसवलं का? मग यानं फळे दिले असतील का? बोऱ्या, तोया पाया पडतो, तोया तोंड मुक कर.
अरे हे कोणाचा पोरगा आहे रे? किती हुकेलवानी बोलू राहिले, दाखवा लागते का बाबू तुले?
मी काय म्हणतो, ते जाऊ द्या ना. त्याच्या बोलण्याच्या इकडे तुम्ही अजिबात लक्ष नका देऊ. मला सांगा, हे तुम्ही फळे कशी दिले?
अबे तर हुकेला, मी कायले देऊ रे फळे? म्या हे फळे माझ्या हातानं बनवले आणि आता म्या हे बाजारात विकायले आणले.
वा, क्या कारागीर है! यानं याच्या हातानं फळे बनवले, मले याचे हात पाहिजे. अय झिंगऱ्या, याले मुक कर रे बुवा. मी याच्या 17 खेप पाया पडतो, लागन तर पाय धुवून पाणी पितो, पण याले मुक कर रे बुवा. अरे काका, मी काय म्हणतो, तुम्ही हा एक फळा किती रुपयाला विकून राहिले? मला पाहिजे ना फळा.
फळा पाहिजे का? हा, फळा का नाही 75 रुपयाचा एक आहे.
75 रुपयाचा? लय महाग नाही झाले का? चला रे, आपण दुसऱ्या दुकानावर पाहू.
अरे राजा, मेहनत तेवढी आहे त्याच्या मागे. तो का मशीन बनवला का? माझ्या हातानं बनवला. 2-3 दिवस लागले म्हटलं बनवायले, तर 75 रुपये काही जास्त झाले नाही ना.
अरे तर मेहनत तर सगळ्या गोष्टीत राहते, कोणत्या गोष्टीत मेहनत नाहीये? आता मी जेवण करतो, जेवायला बी मेहनत लागते. मी काय म्हणतो, तुमचं बी राहू द्या आणि माया बी राहू द्या, 50 रुपयाला एक लावा.
नाही ना, 50 रुपयाला एक परवडत नाही. किती पाहिजे तुम्हाला सांगा मला, मी बरोबर हिशोबशीर लावतो.
किती पाहिजे बुवा आपल्याला? मला काहीच माहित नाही किती पाहिजे. सांग बरं त्याला किती पाहिजे तर. मग मुकेला तुला माहित नाही तर मुका बसणं, कायले भावटाव करू राहिला? ते आम्हाला किती पाहिजे आम्ही नंतर सांगतो. तुम्ही 50 लावता का ते सांगा, नाही तर मग आम्ही चाललो पुढच्या दुकानावर.
50 नाही, 50ले परवडत नाही राजा. मी काय म्हणतो, 60 रुपये द्या आणि घेऊन जा फळा.
बाकी भुऱ्या, तो आता बेटा कामाची गोष्ट केली. मला वाटलं तू वाया जायला, तू तर कामाचा माणूस होय. तो माई किती बी तारीफ केली तर मी तुला चहा काही पाजणार नाही. आपल्याजवळ पैसे नाही बाबू.
घ्या ना भाऊ, घेऊन जा ना, 60 रुपये द्या आणि घेऊन जा बरं फळा.
एक काम करा, मी काय म्हणतो, तुम्ही दिवसभर का नाही ऐकत बसाल, त्याच्यापेक्षा पुरे फळे आणि हे जे तुमच्या टोपल्या होय, डाले होय, हे सगळे मला देऊन द्या. त्याचे किती होतात मला सांगा.
अरे नाही नाही, सरे नाही विकत मी. आणि मग मी दिवसभर काय करू, रिकाम बसू का?
अरे राजा, तुमचा फायदाच उराला ना, पुरे देऊन द्या, पैसे घेऊन घ्या आणि मुकाट्यानं राहा.
अरे पण तुम्हाला पुरे दिले तर बाकीच्या लोकांना काय देऊ आणि मी दिवसभर करू काय? आपल्याला रिकाम बसायला जमत नाही ना, काही ना काही काम पाहिजे.
ओय, याला सांगून द्या आपला प्लॅन. हे पुरे फळे, डाले, टोपले बिपले सरे आम्ही विकत घेतो, त्याचे पुरे पैसे तुम्हाला देतो आणि तुमचा जो दिवसभर रिकाम बसायचा प्रॉब्लेम आहे की नाही, तो आम्ही सॉल्व्ह करतो. फक्त तुम्हाला आमचं एक काम करावं लागेल आणि त्याचे तुम्हाला आम्ही एक्स्ट्रा पैसे देऊ.
एक्स्ट्रा पैसे? एक्स्ट्रा पैसे कशाचे बुवा? आणि काय काम आहे आम्हाला सांगा बरोबर, तर इथं करतो मी.
लय सोपं काम आहे. तुम्हाला काय करावं लागते माहित आहे का? फक्त 2-3 घंट्यासाठी माया बाप बनून चाला, त्याचे मी तुम्हाला 500 रुपये देतो.
बापरे, 500 रुपये? पण बाप बनून आल्यावर रट्टे खाई नाही आले पाहिजे, तर इथे येतो मी.
अरे राजा, एवढं काय भिऊ राहिले? अजिबात रट्टे काही येत नाही. तुम्ही फक्त माया बाप बनून चाला. काय ले का हुकेल वय हे? हे कोणाले बाप बनून राहिलं? रट्टे खाई नाही, झोडपे खाई येते, झोडपे खाई. भुऱ्या लेका, मुका बस रे, तुया पाया पडतो रे, मुका बस ना लेका.
काय काय म्हटलं?
आबा बाबा, त्याच्याकडे तुम्ही काय लक्ष देऊ नका. त्याले का नाही मेंदू कमी न भेजा जास्त आहे. तुम्हाला अजिबात काही होणार नाही याची आपली गॅरंटी.
हो काय? चला मग पटकन, कधी कुठे कसा बाप बन लागते मला सांगा.
अंजे, ओ अंजे, अहो कुठे गेली झुडप्या धुत्राचे? इकडे ना. आई, मी तुहीच पोरगी होय ना? काही बी मले तू म्हणती झुडप्या धुत्राचे, मुर्द्या मनाचे, अशी हाका मारती. सरळ मला नावानं हाका मारलं काय होते? सदै कदै तो कानात हेडफोन असतात, हेडफोन म्हणतात का काय म्हणतात त्याला तर. आणि ते खालमान्यावानी एकदा मोबाईलात मुंडकं खुपसलं की तुला ना कोणाचा आवाज येते ना काय भूक लागते ना काही होत. 17 खेप तुला आवाज देऊन ऐकू येत नाही, मग शेवटी मला म्हण लागते झुडप्या धुत्राचे, मग तुला लगेच ऐकू येते.
अव तर त्या मोबाईलात मी हिडो टाकते ना हिडो, आणि ते हिडो टाकले की मी फेमस होईन. तुला माहित आहे का ते पोरगी किती फेमस आहे? तर दोन फॉलोवर आहे, दोन फॉलोवर. कालच म्या मस्त चप्पल घेतली, मी वाटच पाहू राहिली. तू या असा ना झोडपा देईन त्या चपलीचा की काय ते फॉलोवर आहे का फॉलोवर आहेत सगळे निघतील. एक काम कर, पटकनी का नाही त्या ब्युटी पार्लर मध्ये जाय, ते गिट्टी मुरुम डबर बिबर सर लावले तोंडाले, ते पोरावाले पाहायला उरेल तुले. अहो आई, मला ब्युटी पार्लर मध्ये जायचं काम नाही, मी तशीच चांगली दिसतो. 9 नंबरची मजबूत चप्पल घेतली ना काल. काय काय ते जाते चप्पल राहू दे, मी चालली. सारख्यानं सांगितलं तर ऐकू येत नाही. चप्पलचं नाव काढत कशी पळाली. अ अंजीचे बाबा, इकडे येता का मी तिकडे येऊ?
तिकडे कायले येतं बिचारे, आलो मी. सांग काय म्हणत?
ते ते तुम्हाला माहित आहे का ते माझी बहीण ते मनुसवाडीची?
कोणती वा, कोणती मनुसवाडी आणि कोणती बहीण ताई?
काय बाई, काय माणूस होया, याला धड माझी बहीण बी माहित नाही. अव ते असं काय करता, ते माझ्या काकाच्या मामाच्या मावशीच्या नंदेची पोरगी.
कोण ते बुलडोजर?
माया बहिणीला बुलडोजर म्हणायचं काम नाही.
बरं बुवा, बुलडोजर नाही, गेंडा स्वामी होय तो.
माया इकडचे जे नात्यातले लोक आहे ते तुम्हाला जरशेक जमत नाही. त्याला गेंडा स्वामी काय, बुलडोजर काय, आणि तुमच्या बहिणी त्या काय होय?
आवा शांते, गरम नको हो ना. आता तर एवढ्या जवळचं नातं सांगितलं ते काही मला समजलं नाही म्हणून म्या ते फेकलं. बरं जाऊ दे, काय म्हणतं, काय आहे तिचं?
आपली अंजली होय ना, अंजली, अंजलीचं औंधा लग्न करायचं आहे ना, तर मग ते माझी बहीण होय ना, ते पोरावाले पाठवू राहिली अंजली पाहायले, तर घरीच राहायचा, कुठे जाऊ नका, नाही जासान गावात हिंडायले.
ते आल्यावर सांगायचं असतं ना, इतक्या लवकर काय सांगितलं?
हा तवा सांगणार होती, पण म्हटलं तुम्ही जासान होरपटायले म्हणून पहिले सांगितलं.
बरं बुवा, थांबतो घरी. आता आपलं काय, आपलं ना कोणी ऐकत ना सुनत. बरं ते जाऊ दे, काय करते पोरगा, काम धंदा, नोकरी पाणी, घरदार कसं काय?
माया बहिणीने पाठवलं म्हणजे पोरगा चांगलाच असेल, तुमच्या बहिणीसारखा नाही कोणताही पोरगा पाहायला पाठवतात.
शांती, लय अति उरायला बरं.
आती हो का काही बी हो, मी चालली स्वयंपाक घरात. ते चहा पाणी स्वयंपाक पाण्याचं पाहते. ते जर आले ना तर त्याच्याशी सारख्यानं बोल जा, नाही तर बोसान तिरपे तारपे.
या घरात माया काहीच चालत नाही. अरे बाप, पाहुणे तर नाव काढल्याबरोबर आले. अरे नमस्कार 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 नमस्कार. पोट्ट्यो नमस्कार करा.
आता तुम्ही केला नमस्कार, मग आमचं काय काम, तेवढंच बस झालं यायले.
लय कॉमेडी आहे राजा पोरग तुमचं. या बसा. शांती, पाहुणे आले.
आले तर बसवा त्याले, मी त्याले चहा पाणी आणते.
चहा पाण्यासोबत बिस्किट बी आणजा, भूक लागली आम्हाला. अ झिंगऱ्या, याले कायले आणणार बुवा, याले मुका करणं. हे बेटा माझ्या लग्न व्हायच्या आधीच मोडून टाकीन बरं, मुका कर याले.
हा आणते, पण बिस्किट आणि कुत्र्याचे वय चालतील का तुम्हाला?
मग फक्त या भुऱ्यासाठी आणजा, त्याले चालते काही बी. अरे तुम्ही उभे काऊन आहे, बसा ना राजा, बसा बरं. ओय झिंगऱ्या, अबे मी कुठे बसू?
तू राहिलाच का बसायचा? थांब एक मिनिट. अय भुरिया, अरे बाप रे, तो खाली पाल पाय केवढी मोठी आहे. अरे बाप रे बाप, अरे पाल कुठे आहे रे बा, कुठे आहे?
बाबू, ते पाल आहे का तिथं? बरं एक काम कर, ते खुर्ची रिकामी होय ना तिथं बस.
चहा पाणी अंजी आल्यावर देते, नाही ते माणूस त्या पाहुण्याला सारख्यानं बोलणार नाही आणि पाहुणे चालल्या जातील, त्यापेक्षा मीच जाते. ए बाबू उठ बरं, मला आती बसू दे. मी कायले उठू, तुम्ही बसा कुठे बी, मला काय करावं लागते? एका बुक्कीत तुला फुटबॉल सारखं उडवीन, मुकाट्यानं उठ इथून. बसा तुम्ही अति, मी राहतो उभा, मला राहता येते उभा, मला प्रॅक्टिस आहे. पोराचा बाप कोण होय आणि पोरगा कोण होय? येथे तीन तीन पोरं होय. अरे हे कोण होय रे? 1 किलोच्या बोरीत 10 किलोचा आटा. हे अंजीची माय होय, माय होणारी सासू, मुकार आहे. सांगा ना पोरग कोण होय, कैची विचारले मी.
पोरग का? पोरग मी.
काय एवढं म्हातारा पोरग?
बाबा, मला असं म्हणायचं होतं की मी पोराचा बाप होय आणि हा पोरगा होय.
आई बाई, एवढा डांबरावानी पोरग, एवढं काळं पोरग, अरे बाप रे बाप.
नाही तुम्ही म्हणजे तो पहा, तो मधात बसेल आहे की नाही, इकडून 2 नंबरचा तो पोरगा होय, हा नाही, हा डांबर तोंड्या नाही.
मी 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 हा पोरगा, मी मी हा, हा नाही, हा हा मित्र आहे माया, आणि हा बी माझा मित्र आहे. मला लेका कोणी बी उंदर डांबर तोंड्यान काय काय म्हणते का? मी जाऊ का वापस? अबे थांब ना बे, रट्टे खाई आली ते एकटा खाईन का मी मार? तुम्ही काय करसान मग? तुम्हाला मार पाहिजे नाही का अर्धा अर्धा? तुम्ही संगे आले. हा, तुम्ही तिघं चौघात आले, मग पोराची आई कुठे आहे? याची आई का? याची आई बँकेच्या समोर बसेल वय. आई बाई, पोराले पोरगी पाहायला चालले तर ती बँकेसमोर काय करू तिथे काय बसली? आजीबाई, याच्या आईचे लाडक्या बहिणीचे पैसे येऊ राहिले, ते आम्हाला म्हणे की तुम्ही समोर व्हा, मी हे पैसे एवढे काढून आणते बँकेतून, नाही तर वापस जातील. ते 8 दिवस झाले त्या बँकेसमोर बसेल आहे पैशासाठी. तू या आबाचं कर्ज बुडवलं म्या. भोऱ्या मुका बस ना बाबू. याले कर रे बा मुक कर रे, तुला किती खेप सांगू रे, काय आता तुझ्या तोंडात बांबू घुसाळू मी. त्याले काही खायला भेटल्याशिवाय ते मुका राहणार नाही. ते अकातेल वय दुष्काळात पैदा व्हायला वय ते, त्याला खाल्ल्याशिवाय मुका राहत नाही ते. आई बाई, 8 दिवसापासून? हो ना आजीबाई, हे तर काहीच नाही, मागच्या महिन्यात ते महिनाभरापासून बसेल होती, तिनं पैसे काढले तरीच घरी आली ते. भोऱ्या बेटा तू बाहेर चाल, तुला दाखवतो मी मजा.
आवा शांते, तिची आई येऊ का नाही येऊ, आपल्याला पोराशी मतलब. बाबू काय नोकरी पाणी धंदा पाणी काय तोया?
पोराले कायले विचारता? हे प्रश्न बापाले करायला पाहिजे की तुमच्या पोराले नोकरी पाणी आहे का, धंदा पाणी आहे का, कशी सोयरी करता तुम्ही? हे पहिल्यांदाच होय का तुमचं सोयरीकेचं काम?
अरे बरोबर बोलला पोरा तू, माय चुकला. भाऊ भाऊ मला एक सांगा, तुमचा पोरगा काय धंदा पाणी नोकरी पाणी काही आहे की नाही?
हे पा, ते धंदा पाणी नोकरी पाणी नका विचारू त्याले. सरकारी नोकरी आहे की नाही ते विचारा, गाडी घोडा आहे की नाही, घर बांधेल आहे की नाही असं विचारा, तरच ते हे सोयरीक होईल, नाही तर होणार नाही.
सांग रे बा, मला काहीच माहित नाही याला सरकारी नोकरी होय का नाही होय, तर तूच सांग आता.
ते तुम्हाला सांगा लागते. तुम्हाला बाप बनवून आणलं ना आम्ही, 500 रुपये देऊ राहिलो ना, आता सांगा काहीतरी. त्याने तुम्हाला प्रश्न केला.
नोकरी? अरे नोकरीची काय गोट घेऊन बसले? माया पोरा धंदा असा आहे म्हटलं, धंदा आहे त्याचा. तो धंदा असा आहे म्हटलं की दिवसाचे 10-20 हजार रुपये कुठेच नाही गेले त्याला म्हटलं, खुद सरकार घ्यायला येते.
का रे बुवा, हा लय नाही फेकू राहिला का? हा आता जाणते वाटते रट्टे खाई.
अरे बाप रे बाप, दिवसाचे 10-20 हजार रुपये, असा कोणता धंदा करते तुमचा पोरगा? मय पोरग मोहाच्या फुलाचा गावरान शुद्ध सरबत काढते म्हटलं. एकदा तुम्ही पिऊन पहा, अशी गिरायकाची रांग लागते. सकाळी हा जात नाही तर धंद्यावर म्हटलं, लोक रांगा लावून उभे असतात की मले सरबत दे, मले सरबत दे. शुद्ध मोहाचं गावरान सरबत याचा धंदा वय तो. तुम्ही एकदा पिऊनच पहा, म्हणजे तुम्हाला बी आवडीन.
का रे बुवा, हेच आणते वाटते रट्टे की आपल्यावर. हे हातबट्टेची गोष्ट करू राहिला ना, माहित आहे मले. मुका बस, त्याला समजलं नाही वाटते अजून. आई बाई, तू आली का बाई? तू आली का ब्युटी पार्लर वरून? हे पाय, हे पोरगा वय, ते पोराचा बाप वय, हे त्याचे दोस्त मित्र वय. हाव का, हाव का आई? मला पसंत आहे पोरग, आताच लग्न करून टाकू आपण. काय पसंत आहे त्याला? धंदा पाणी, घर दार, गाडी घोडी आहे की नाही ते पाहा लागेल ना, तरी ठरवू आम्ही. बस मग तू. बाबा, मला पोरग पसंत आहे, मला याच्याशीच लग्न करायचं. आताच मला लग्न लावून द्या. अरे बेटाजी, इथं पोरापेक्षा तर पोरीलाच घाईवर लग्न करायची. त्या पोरीचं काय ऐकू नका. ते नोकरी पाणी धंदा पाणी विचारलं तुम्ही, आता घरदार आहे की नाही, गाडी बिडी आहे की नाही ते विचारा, मगच ठरवू आपण.
अवा तर ते म्हणते ते कोणतं सरबत, मोहाचं सरबत, ते मला काही समजून नाही राहिलं. आणि नोकरी पाहिजे होती ना आपल्याला, नोकरी आहे का पोराले ते सांगा पहिले, आणि मग घरदार आहे की नाही ते सांगा, गाडी घोडा आहे की नाही ते सांगा. अरे काय राजा, तुमची सुई तती अटकली का? तुम्हाला सांगितलं ना त्या धंदा आहे, ते बी 10-20 हजार रुपये रोजचा, तरी तुम्ही तेच ते तेच ते लावून राहिले. घरकुल योजनेचा फॉर्म भरेला आहे आम्ही. एकदा का ते मंजूर झालं तर घर काय दार काय सरस बांधून टाकू आम्ही. आणि राहिलं गाडीचं, तर माया पोराजवळ गाडी आहे म्हटलं, तिला पेट्रोलचं बी काम नाही म्हटलं, अशी पैते ते पंगाट झिंगाट पैते म्हटलं.
घरकुल योजनेतलं घर आणि गाडी, गाडी कोणती होय तुमच्याजवळ?
गाडी का? गाडी ते तीन चाकी छकड वय छकड म्हटलं. त्याला पेट्रोलचं काम नाही, कायचं काम नाही, खर्चच नाही. जेवढी पंगवायची तेवढी पंगवा.
लग्न व्हायच्या आधीच मोड आला रे हा. अबे याले कायले आणला आपण बाप बनवून? अबे हा रट्टे काय आणणार आहे आपल्यावर. शांते, आलो आम्ही, पोरग बी आणलं मी संग.
आई बाई, ताई तू आली आणि तो पोरगा आणलं, तर मग हे लोक कोण होय? हे काय साठी आले आमच्या घरी? कोण होय तुम्ही? भामटे हो. मा ताईनं तर हे पोरगा आणलं, मग तुम्ही कोण होय? ओरे बेटाजी, मी म्हणून ना रट्टे काय येईन म्हणून. अरे भांडा फुटला, पया इथून. तुम्हाला खायचे तुम्ही खा रट्टे, नाही तर मी चाललो रे बा. ते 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 आम्ही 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 बी पोरावाले आहो. ते तुमच्या बहिणीने पाठवलं ना. आई, मला हाच पोरगा पसंत आहे, मला याच्याशीच लग्न करायचं. झोडप्या थोत्राच्या, माई बहीण तर आता आली आणि तिच्या संग पोरगा आला. मग कोणत्या बहिणीने तुला सांगितलं आणि कोणा पाठवलं तुले? बाबू, भांडा फुटला, पै इथून. रट्टे खायच्या आधी इथून सटकायला पुरते. हा, हा, हो हो का? हे आहे का तुमची बहीण? ते तुमची दूरची बहीण. थांबा, मी तिथे विचारून येतो. तुम्ही आतीच थांबा, तोपर्यंत मी पटकन विचारून येतो. अंजे, जाय पटकन घरात, मोठा दांडू घेऊन ये. हे भामटे होय, यायले झोडपे देते मी आता. आण लवकर. अंजली, तुले माई शपथ, दांडू का आण नको. मी पटकन जाऊन त्या मावशीले विचारून येतो, तो आम्हाला पाठवलं होतं की नव्हतं पाठवलं म्हणून. मामी, मी पटकन जातो आणि तुमच्या बहिणीला घेऊन येतो, मग तिला विचारजा. झिंगऱ्या, पै इथून, नाही तर रट्टे खा लागतात. पै लवकर बेटा.
अबे लेको, बाप बनायचे 500 रुपये देऊ राहिले ते ना. अबे मले बी उद्या मला पैसे द्या पटकनी.
तुम्ही आतलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा कशाची वाट पाहू राहिले? करा मग पटापट लाईक करा, पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.